शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. वरील ओळीप्रमाणे फुरुस या शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जावळीच्या खोऱ्यातील छोट्याशा फुरुस गावामध्ये गेल्या सहा वर्षांपासून गावातील शालेय शिक्षण घेणारे विद्यार्थी आणि ग्रामस्थ मंडळ तसेच मुंबईतील तरुण मंडळ यांच्या सहकार्याने ग्रामस्थ मंडळ फुरुस यांच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. यावर्षी या कार्यक्रमाचा धागा म्हणून फुरुस या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर महाराजांची मिरवणूक फुरुस ते सोमजाई काळेश्वरी मंदिरापर्यंत वाजत गाजत काढण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणी यांच्या विद्यार्थ्यांनी लेझिम पथक, झांज पथक सादर केले. त्यानंतर शिवाजी महाराज यांच्या मिरवणूक जननी माता मंदिर मध्ये आगमन झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करत विद्यार्थी व शिवभक्तांनी मनोगत व्यक्त केले. तसेच विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
आणि चालू करा डायरेक्ट. हे का बसा. नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकोणीस फेब्रुवारी अखंड हिंदुस्थानाचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे पंच्याण्णव जयंती संपूर्ण देशभर महाराष्ट्रभर साजरी होत असून या ठिकाणी शिवभक्त मंडळ फुरुस, त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळ फुरुस दरवर्षाप्रमाणे वर्ष सातवे या ठिकाणी शिवजयंती उत्सव सुरू होत आहे. या ठिकाणी फुरुसपासून आपटीपर्यंत छत्रपतींची मिरवणूक निघालेली आहे. आपण छत्रपतींची मूर्ती पाहू शकता. प्रचंड असं या ठिकाणी भक्तिमय वातावरण आहे. आपण घोषणा या ठिकाणी घोषणाबाजी चालू आहे. तर संपूर्ण परिसर दुमदुमून गेलेला आहे. कशा पद्धतीचं नियोजन आहे बालगोपाळाकडनं मी शिवभक्ताकडनं जाणून घेणार आहे. या मंडळाचे अध्यक्ष आकाश पवार आहेत. कशा पद्धतीने नियोजन आहे या शिवजयंतीचं?
सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी आपल्या गावामध्ये जशी शिवजयंती साजरा करतो तशी यावर्षी देखील करत आहोत. त्यानिमित्ताने आम्ही काही लहान मुलांसाठी शैक्षणिक स्पर्धांचं आयोजन केलं आहे. त्याचबरोबर गावातील किंवा गावाच्या आजूबाजूच्या लोकांसाठी पंगत पंगतीचं आयोजन केलेलं आहे. आणि हा जो वारसा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा तो आमच्या पुढच्या पिढीकडे जावा आणि अशी शिवजयंती आज तीनशे पंच्याण्णव येते येणारी पुढची तीनशे पंच्याण्णव वर्षांनंतर देखील आपल्या गावामध्ये व्हावी अशी आमची इच्छा आहे. जय शिवराय. धन्यवाद.
या ठिकाणी लेझिम मंडळ या ठिकाणी प्राथमिक जिल्हा परिषद शाळेत निपाणी यांचं या ठिकाणी अतिशय झांजपथक उत्कृष्ट प्रकारे बघायला मिळते. छोटे छोटे विद्यार्थी आहेत. त्या शिव शिवजयंतीमध्ये या ठिकाणी उत्सवात साजरे झालेले आहेत. अजूनही काही ग्रामस्थ आहेत या ठिकाणी. कशा पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी शिवभक्तांना दरवर्षी प्रेरणा देण्याचं काम करत असता?
या ठिकाणी अगदी अतिशय आनंदात आणि उत्साहात हा शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा करत आहे आणि ही लहान मुलं वगैरे सगळ्यांना अगदी आनंद होतोय.
काय सांगाल आपण या गावचे ज्येष्ठ नागरिक आहात आणि नेहमीच या ठिकाणी तरुणांना प्रोत्साहन देत असतात, काय काय सांगाल आपण या भक्तांना?
शिवजयंतीनिमित्त सर्व जे नागरिक आहेत ना ते फार उत्साहाने आणि आनंदात असतात. असंच बहुत कायमस्वरूपी आनंदात आणि वर्षानुवर्ष चालू राहावी एवढीच परमेश्वराजवळ प्रार्थना.
फुरुस नेहमीचा अग्रेसर असलेले या ठिकाणी शिवजयंतीचे पुढाकार घेणारे या ठिकाणी सुजित मालुसरे आहेत. आपण नेहमीच या ठिकाणी मुलांना चांगल्या पद्धतीने एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात. फुरुस गावच्या विषयी काय सांगाल आणि शिवजयंतीविषयी?
फुरुसगाव हे नेहमीच अग्रेसर कार्य उत उत्सुक असतं.
प्रत्येक
त्याच्याबद्दल ते कार्यात अजून वाढावे आणि नवीन पिढीला नवीन चालना मिळावी ही या यासाठी आम्ही शिवजयंती दररोज सा दरवर्षी साजरा करत असतो. एवढी बोलतो.
काय सांगाल आपण निपाणीचे पोलीस पाटील आहात, परंतु शिव शिवजयंती म्हटलं की अगदी सर्वांना उत्साह आणि आपल्या छाती फुगून येते, काय सांगाल?
बरोबर आहे. आज अखंड महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णव जयंती आज देशात कानाकोपऱ्यात ही साजरी करत असतो. तसेच आपल्या या फुरुस गावामध्ये आपण लहान थोर या आनंदात उत्साहात करत असतात. तसेच ही जयंती पुढेही आपल्या भविष्यात चालू व्हावी आणि या तरुण मंडळींनी याचा आदर्श घेऊन ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करावी हीच माझी विनंती.
या ठिकाणी शिवभक्त आहेत, शिवभक्त आहेत, शिवाजी सुतार आहेत. काय सांगाल, या कसं वाटतंय आपल्याला हे वातावरण, भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे, भगव्या शुभेच्छा सर्व मिळत आहेत, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी शिवरायांना या ठिकाणी मानाचा मुजरा या ठिकाणी अर्पण करतो.
पुढे
अ, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची ही आज जयंती सर्व महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर एक त्या ठिकाणी साजरी होते आणि सर्व जे शिवभक्त असतात त्यांच्या मनामध्ये कुठंतरी एक लाट उफाळते. जसे आपण पाहतो सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट या निमित्ताने फक्त आपला आपल्या देशाविषयी जसा अभिमान वाटतो तसंच मला काय वाटतं शिवरायांचे जे विचार जे आहेत ते सर्वांनी आत्मसात करणं गरजेचं आहे. कारण की आजची पिढी जी आहे, तरुण पिढी जी असेल ती कुठंतरी खालावताना दिसते आणि तरुण पिढी असतील, सर्व जे काही भगिनी असतील, महिला मंडळ जे असेल त्यांनी पुढं आले पाहिजे आणि शिवरायांचे विचार आत्मसात करणं हे फार गरजेचं आहे. आणि आजची शिवजयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना हीच त्या ठिकाणी आव्हान करेल की या शिवरायांचे विचार आपण आत्मसात करूयात आणि शिवजयंती अशी वर्षानुवर्षे ही आपण अशीच सादर करूया.
आपटी गावचे ज्येष्ठ नागरिक बाळूमामा आहेत, या मंदिराचे पुजारी आहेत, कसं वाटलं या ठिकाणी शिवजयंतीवर?
छान वाटलं, छान वाटलं. असाच हमेशा तुम्हाला चांगली बुद्धी देवी, तुला तुमच्या काळात शरीर आणि असाच कार्यक्रम शिवरायाचा व्हावा. या शिवरायाच्या चरण चरणां.
सर्वप्रथम माझ्याकडून शिव शिवरायांना मानाचा मुर मुजरा. आज इथे फुरुस गावामध्ये सगळे शिवभक्त जमलेले आहेत व विद्यार्थी सुद्धा जमलेले आहेत. तर माझ्याकडून सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर निश्चितच आपण पाहू शकता या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरण. शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की, नरवीर तानाजी मालुसरे असं घोषणांनी या ठिकाणी दुमदुमून गेलेलं आहे. आणि नक्कीच या ठिकाणी सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामॅन संजय मालुसरे, समी Santosh Malusare, V M news.
Shivaji Maharaj की जय!
जय जय शिवाजी.
भवानी! धर्मवीर संभाजी महाराज की.